नमस्कार शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, जे जिप्समचा वापर करायचा आहे आपल्याला, तो कसा करणं गरजेचं राहील, तर आज आपण एक छोट्याशा वेळामध्ये समजून घेऊ. त्यासाठी निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. जिप्समचा वापर करत असताना आता तुम्ही बघितलं असाल की या ठिकाणी पाठीमागील जी शेत आहे हे नांगरलेले आहे किंवा इकडे बाजूची पण बघू शकता किंवा नांगरलेली आहे. तर नांगरा झाल्यानंतर ना आता आपण हा इथं पाठीमागे रोटर मारला आहे. तर रोटर मारायच्या अगोदर जिप्समच्या एकरी 6 ते 8 बॅगा या ठिकाणी टाकणं खूप गरजेचं आहे. टाकल्यानंतर ना या ठिकाणी आपल्याला जिप्सम टाकल्यानंतर ना रोटर मारून घ्यायचा. म्हणजे का तर जो घट्टपणा झाला असेल, जी सॉईल आवळली गेली असेल, त्याचे चांगल्या पद्धतीमध्ये त्याचे छोटे छोटे पार्ट्स राहिले गेले असेल, म्हणजे आपण त्याला ढेकळं म्हणू शकतो, ती राहिली असेल, माती कॉम्पॅक्ट झाली असेल तर ती डिझूर झाली पाहिजे, मोकळी झाली पाहिजे, सॉईल मोकळी झाली पाहिजे. त्यासाठी आपल्याला निश्चितच या ठिकाणी जिप्समचा वापर करायचा आहे की जेणेकरून जे चांगल्या पद्धतीमध्ये सॉईल आपली हेल्दी राहील आणि आरोग्यदायी राहील. त्यासाठी जिप्समचा वापर आपल्याला कंटिन्युटी फायदेशीर आहे. तर जिप्समचा वापर आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचा आहे. म्हणजे जिप्सममुळे आपल्या ठिकाणी निश्चितच जमीन आपली भुसभुशीत राहणार आहे. त्यासाठी आपल्याला निश्चितच या ठिकाणी जिप्समचा वापर हा फायदेशीर ठरणार आहे. निश्चितच जिप्सम वापरत असताना ही काळजी महत्त्वाची आहे की जिप्सम वापरायचं असेल तर त्याच्या मोकळ्या शेतामध्ये वापरायचं आहे. त्यानंतर जमीन आडवी उभी दुननी फननी. आता आपण नांगरलेलं क्षेत्र होतं अगोदर, त्या ठिकाणी आपण शेणखत टाकून घेतलं, जिप्समचा वापर केला आणि रोटावेटर मारून घेतला. तर ह्या पद्धतीमध्ये नियोजन केलं आहे. तर सर्वांनी ह्याच पद्धतीमध्ये नियोजन करा. धन्यवाद.